ठीक है साहब एक मिनट आगे कोरी स्टोरी जाने की तरफ चलिए बैठो सरकारी योजना वाली गली देखो दिख थोड़ी थोड़ी मिनट

चे सरपंच संतोष देशमुख यांच्या सुनावणीतील या दुसऱ्या सुनावणीत प्रामुख्याने आरोपी एक वाल्मिक याने काही कागदपत्रांची मागणी केली होती आणि त्या सगळ्या कागदपत्रांची जंत्री आज सी आय डी तर्फे आम्ही न्यायालयात सादर केली काही दस्तऐवज हे सीलबंद असल्यामुळे न्यायालयाला विनंती केली की त्याच्याप्रती सील उघडल्यानंतर या आरोपींना देण्यात याव्या दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आरोपी वाल्मिक याने या खटल्यातून मला मुक्त करावे कारण माझ्याविरुद्ध कोणताही प्राथमिक पुरावा नाही अशा तऱ्हेचा न्यायालयात अर्ज केलेला आहे या अर्जाच्यावरती न्यायालयाने सी आय डीचं म्हणणं मागितलेलं आहे जे सी आय डीचं म्हणणं येत्या चोवीस तारखेला न्यायालयात हजर केलं जाईल त्यानंतर त्याच्यावरती सुनावणी होईल अर्थात वाल्मिकतर्फे युक्तिवाद नंतर सरकारतर्फे आम्ही युक्तिवाद करू तिसरी महत्वाची बाब म्हणजे आज न्यायालयामध्ये जे कागदपत्र आम्ही हजर केले त्यातला प्रत्यक्ष संतोष देशमुख यांना मारहाणीचा व्हिडिओ जो सी आय डीच्या मते तपासाअंत असं दिसून आलं होतं की हा व्हिडिओ आरोपींनीच काढलेला होता आणि तो सिलवंद परिस्थिती फोरेन्सिक लॅबोरेटरीकडे पाठवण्यात आला होता तो संपूर्ण व्हिडिओ आम्ही न्यायालयात हजर केला परंतु न्यायालयाला आम्ही विनंती केलेली आहे की या व्हिडिओतला कुठल्याही प्रकारे बाहेर याला प्रसिद्धी मिळू नये आणि याने प्रसिद्धी मिळाल्यानंतर त्याचा कायदा व सुवेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि म्हणून मकोका कायद्याच्या तरतुदी अंतर्गत आम्ही न्यायालयाला अशी विनंती केलेली आहे यावरती न्यायालयाने आरोपी ज्या आरोप सगळ्या आरोपींचं म्हणणं त्यांनी मागितलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं ते चोवीस तारखेला दिलं जाईल त्याच्यानंतर या संदर्भात देखील सुनावणी होईल चौथा मुद्दा आजच्या सुनावणीमध्ये आरोपी वाल्मिक याची चल आणि अचल जी स्थावर मिळकत आहे ही जप्त करण्यात यावी असा न्यायालयात आम्ही अर्ज दिलेला आहे त्या अर्जावरती अद्यापही वाल्मिकीतर्फे खुलासा दाखल करण्यात आलेला नाही त्याच्यानंतर त्या अर्जावरची सुनावणी पुढे रीतसर होईल माझ्या समवेत माझे सहकारी ॲडव्होकेट कोल्हे हे देखील आज न्यायालयात उपस्थित होते सारा नाही अजून आर फोटार आता हे आरोपीने मध्ये अर्ज केल्यामुळे त्या अर्जाची सुनावणी होईल नंतर सरकार तर्फे आम्ही कोर्टात न्यायालयात एक ड्राफ्ट चार्ज देऊ आणि त्याच्यानंतर चार्ज कोर्ट तो, तो फ्रेम करावी की नाही त्याच्यावरती युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालय त्याच्यावरती निर्णय घेईल वाल्विकने त्याच्या अर्जामध्ये अनेक मुद्दे उपस्थित केलेले आहेत पहिला मुद्दा म्हणजे त्याचा या प्रकारात काही संबंध नाही तो खुनामध्ये नाही खंडणी त्याने मागितलेली नाही आणि तो कसा निर्दोष आहे हे दाखवण्याचा केले आणि प्रयत्न त्याच्या अर्जामध्ये आहे असं सकृत दर्शनी दिसत केलेली आहे कशा कशाच्या आधारावर त्याच्यात सी आयडीने काही महत्वाचे कागदपत्र गोळा केलेले आहेत ती कागदपत्र फार मोठ्या प्रमाणात परंतु इतर आरोपींची देखील काय प्रॉपर्टी आहे चल आणि अचल या संदर्भात सी आय डी अद्यापही तपास करते आहे अंतर्गत पुढील तपास अद्यापही चालू आहे त्यामुळे सी आय पूर्ण तपास झाल्यानंतर याच्यावरती निर्णय घेण्यात येईल त्यांचं ऑलरेडी एक त्यांनी अप्लिकेशन दिलं होती की त्यांची प्रॉपर्टी रिसील केलेली आहे त्याचे काही <laughs> डॉक्युमेंट्स त्यांना मिळावे या संदर्भात युक्तिवाद झाला काय युक्तिवाद झाला आणि कोर्टाने काय प्रॉपर्टी आहे जी आम्ही मकोगा कायद्याखाली त्याची प्रॉपर्टी जप्त करण्याचा अर्ज दिला असल्याने यापूर्वी जो सीआयडी ने अर्ज दिलेला होता की ते फरार आहे वाल्मिक फरार आहे होता आणि म्हणून त्याचा प्रॉपर्टी जप्त करण्यात असा जो अर्ज होता त्या अर्जावरची सुनावणी कारण वाल्मिकला नंतर अटक करण्यात आल्यानंतर ती सुनावणी फ्रुटलेस होते आणि म्हणून नवीन सीआयडी तर्फे अर्ज देण्यात आला मकोका खाली याची प्रॉपर्टी जप्त करण्यात येन्यवाद धन्यवाद दिल्ली पोलिसांनी आपण व्हिडिओ दिलाय आरोपींना तिकडे तर तो जो मेन पुरावा आहे तो पुरावा कशा पद्धतीने कोर्टासमोर आल्यानंतर काय होऊ शकतो नाही असं आहे की पुढं या संदर्भात मला भाकीद आज करता येणार नाही त्याच्या संदर्भात पुरावे नोंदवले जातील आणि मग त्या व्हिडिओ परिणामकारक ठरू शकतो या केसमध्ये पुरावा म्हणून व्हिडिओ किती परिणामकारक ठरू शकतो नो कॉमेंट्स चला कुठलेही प्रश्न इतर या केस व्यतिरिक्त मला विचारायचे नाही

त्या आरोपीने सुरुवातीला अर्ज असा केला होता की मला लातूरच्या तुरुंगात ठेवावं परंतु असं दिसत एकट असल्यामुळे आता तिथे नाहीये म्हणून त्याने इच्छा व्यक्त केलेली आहे की मला या न्यायालयात शिफ्ट करण्यात हो। यावं त्याला कोल्हे साहेब त्याच्यावरती खुलासा चोवीस तारखेला देतील अशा भेटीमधल्या गोष्टी बाहेर सांगता येत नाही हे आपल्याला कल्पना आहे तर हा प्रश्न यासाठी आम्ही वारंवार आपल्याला विचारतो की आपण हा मुंबईचा खटला या ठिकाणी लढलेला आहे आपण पण रानाचा अनेक वेळा या सगळ्या प्रकरणामध्ये उल्लेख केलेला आहे आणि त्याला भारतात आणलं जात आहे त्यामुळे आम्ही आपल्याला हा विचारतोय चांगली गोष्ट भारताचं चा मोठं यश आहे धन्यवाद न्यायासाठीचा तुमचा मोठा वाटा होता त्यामुळे सगळ्यांना तुमच्याकडून अपेक्षा की तुम्ही या प्रकरणात काहीतरी बोलावं बरोबर आहे सव्वीस आकारायचं असं आहे की आपल्याला कल्पना आहे सर्व काय चाललंय बघ कायद्याचं पुस्तक उघडा आणि अभ्यास करा <laughs> <laughs> लक्षात घ्या प्रसार माध्यमांच्याशी मी आज डील करत नाहीये प्रसार माध्यमांची तुम्ही माझ्यात आणि राजकीय नेत्यांमधला प्रकोळ राजकीय नेते तुम्हाला नाकुश करणार नाही सडेतोड उत्तर देणार नाही मी सडेतोड उत्तर तुम्हाला देऊ शकतो लाईव्ह दाखवलं टाकलं तरी हरकत नाखुश केलं तरी चालेल पण जनतेला तुम्ही असा जो आरोपी परदेशातून भारतामध्ये आणला जातो त्याच्या पुढच्या प्रक्रिया न्यायिक प्रक्रिया काय असतात कोणत्या याच्या खाली आणला जातो तू राणाला कसा आणलं लक्षात घ्या ही कायदेशीर प्रक्रिया ही फार महत्वपूर्ण असते त्याच्यात अनेक स्टेजेस असतात स्टेप्स असतात आज आपल्या समोर आरोप काय ठेवले जातात काय नाही हे बघणं महत्वाचं ठरेल त्याच्यामुळे मी त्याच्यावरती नंतर कॉमेंट करू शकतो आता इंडिया बोला मराठी मे बोला हिंदी मे समजलो तुझे पता है कई बार ऐसा होता है कई को कॅमेरा चलता है मैं तो आउट स्पोकन हूँ भाई सर क्या बोलना है आपने कोई बोला बोल रहा हूँ ना यही क्या बोलना है पर संतोष हत्या प्रकरण जो हुआ था उसकी सुनो ये आज आपकी प्रेजेंट में हुई क्या हुआ हिंदी में बताइए सर बीड़ के मच्छा दुख के सरपंच संतोष देशमुख इनकी सुनावनी आज यहाँ बीड़ न्यायालय में हुई उसमें दो बड़े इम्पोर्टेंट इशू आज जो इस केस में जो आरोपी नंबर एक है जो वाल्मीक है उस वाल्मीक ने कोर्ट में एक अर्ज दाखिल किया और उसमें कहा है उसने कि उसका इस गुना से कोई संबंध नहीं और वो निर्दोष है इसलिए उसको इस केस में से डिस्चार्ज किया जाए ये पहला बात उसने कहा दूसरी बात बाकी के आरोपी ने कुछ जो डॉक्यूमेंट्स मांगे थे सीआईडी के तरफ से उस डॉक्यूमेंट्स के लिए हमने हमारा पूरा से जो है कोर्ट में बता दिया है तीसरी अहम बात है कि ये जब वाकई हुआ जब सं, सरपंच संतोष देशमुख को बुरी तरह से मार रहे थे उस तरह से जो आरोपी के पास से वीडियो था उस वीडियो को उन्होंने मांग की थी हमने कोर्ट को कहा कि उस वीडियो को देने के पहले हमारी सुनवाई हो जाए और फिर कोर्ट उस पर फैसला करें इसलिए आज सुरक्षित प्रक्रिया सर एक शेवटचा प्रॉपर्टी प्रॉपर्टी आलेला आहे ते तुम्ही अभ्यासाला सुद्धा आहे न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण चार्जशीट आहे त्या तपासावर तुम्ही कसं बघता या तपासाकडे मी भविष्य मी भविष्य वेधता नाही त्याच्यामुळे खटल्यातील पुरावा संपल्यानंतरच त्याच्याबद्दल काय वाटतं काय काय की याच्यात ने काही जो मुद्देमाल तपासला होता आणि तो मुद्देमाल त्यांनी फॉरेन्सिक लॅबोरेटरीकडे पाठवला तो फॉरेन्सिक लॅबोरेटरीतून सीलबंद परिस्थितीत आलेला आहे आणि न्यायालयाला आम्ही विनंती केली की आरोपींना याच्या नकला पाहिजे असल्यामुळे न्यायालयाने हे सिलबंद पाकिट आरोपींच्या समोर उघडावे आणि त्याच्या प्रती त्यांना देण्यात यावे नैसर्गिक न्यायदान तत्वाचं <laughs> पूर्णपणे पालन होईल निश्चितपणे एवढंच मी आपल्याला चोवीस तारखेला होणार नाही चोवीस तारखेला आम्हाला वाल्मिकच्या जो त्याला खटल्यातून मुक्त करा या अर्जावरती खुलासा मागितलेला आहे तो खुलासा सी आय डी तर्फे दाखल करण्यात येईल आणि आमचे ॲडवोकेट कोल्हे साहेब ते दाखल करतील आणि त्याच्यानंतर सुनावणी वेळेला त्याच्यावर निर्णय होईल नंतर आरोपींवरती आरोप निश्चिती करण्याचं काम सुरू होईल आरोपी निश्चित करण्याचं काय सुरू झाल्यानंतर प्रत्यक्ष पुरावा न्यायालयात नंतर नोंदवला जाईल केलं मग सांगितलं इतर कोणत्याही आरोपींनी तसा अर्ज दाखल केलेला नाही <laughs> डिस्चार्ज अप्लिकेशन दाखल करत काय असू शकतो

एवढं समजा गरिबी कावा जसं बाहेर माहिती आहे तसं तुमचाही कावा माझा कावा नसतो <laughs> मी युक्ती सांगतो काय होती चला भरपूर झालं मी पण फार बोलतोय साई जोशी आस्था वाला तो बघत असेल तो आमचं बोलते नाही आहे हिंदी आहे नाही तर हिंदी झालं नाही बोलाच awesome. uh, ना सर चलो धन्यवाद थँक्यू थँक्यू म्हणजे चोवीस तारखेला तुम्ही